ज्याचा दर्या त्याचं वैभव, ज्याचं आरमार त्याचा समुद्र आणि ज्याचा समुद्र त्याचंच स्वराज्य. स्वराज्यासाठी समुद्राचं महत्त्व महाराजांनी जाणलं होतं. मग त्यातूनच जलदुर्गांची शृंखला उभी राहिली आणि शृंखलेतील महत्त्वाची कडी हा सिंधुदुर्ग. ८४ बंदरात हा जंजिरा, 18 टोपीकरांचे उरावर शिवलंका.
आज सिंधुदुर्ग किल्ला, चला बघूया. आज मंगळवार, तरीसुद्धा एवढी गर्दी एक्सपेक्टेड नव्हती.
मावळातल्या 18 पगड जातींच्या स्वराज्याचे संस्थापक शिवरायांनी त्याच जंजिऱ्याची, तिथल्या हबशांची, पोर्तुगीजांची आणि टोपीकरांची हुकूमत नेस्तनाबूत करण्यासाठी, कोकणचे किनारे, इथली माणसं सुरक्षित करण्यासाठी जंजिऱ्यावर एकदा नव्हे तर 5 वेळा स्वाऱ्या केल्या. एक स्वारी तर दस्तूर खुद्द छत्रपतींनी केली, पण अपयश आलं. समुद्रावर वचक नसल्याचं शल्य त्यांच्या मनात खुपत होतं. पश्चिम किनारपट्टीच्या मोहिमेत राजांना मालवणच्या समुद्रात कुरटे बेट दृष्टिक्षेपास पडलं. मग राजांनी या बेटावर दुर्ग बांधण्याचं ठरवलं. तोच आजचा सिंधुदुर्ग किल्ला.
सगळे बसण्यासाठी मारामारी आहे बोटीमध्ये. आम्ही निवांत बाल्कनी सीट पकडली आहे मागची.
सिंधुदुर्ग किल्ला हा महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवछत्रपतींनी बांधलेला जलदुर्ग आहे. स्वराज्याच्या आरमारातील महत्त्वाचा साक्षीदार, छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी आणि शौर्याचा साक्षीदार आहे. मालवण किनाऱ्यापासून अंदाजे 2 किलोमीटर अंतरावर अरबी समुद्रातील खडकाळ बेटावर हा किल्ला बांधण्यात आला. किल्ल्याच्या बांधकामाची पायाभरणी महाराजांच्या हस्ते 25 नोव्हेंबर 1664 रोजी झाली. 12 डिसेंबर 1667 रोजी किल्ल्याचे बांधकाम पूर्ण झाले. बांधकामाला 1 कोटी होण इतका खर्च आला.
दिसतोय तू? हा?
मालवणच्या समुद्रात असलेल्या कुरटे बेटावर शुद्ध खडक, मोक्याची जागा व गोड्या पाण्याची सोय या गोष्टी पाहून शिवाजी महाराजांनी आज्ञा केली, या जागी बुलंद किल्ला बांधून वसवावा. 84 बंदरी ऐसी जागा नाही. आणि सिंधुदुर्ग नावाची शिवलंका साकार झाली. सिंधुदुर्गच्या उभारणीने मराठ्यांच्या नौदलाला बळ मिळालं. इंग्रज, पोर्तुगीज, सिद्धी यांना वचक बसला. 84 बंदरात हा जंजिरा, 18 टोपीकरांचे उरावर शिवलंका अजिंक्य जागा निर्माण केला. सिंधुदुर्ग जंजिरा जगी आसमानी तारा, जैसे मंदिराचे मंडन श्री तुलसी वृंदावन राज्यास भूषणप्रद अलंकार. चतुर्दश महारत्नांपैकीच 15वे रत्न महाराजांस प्राप्त झाले, असे खुद्द शिवकालीन चित्रगुप्त आपल्या बखरीत नमूद करतो. समुद्राच्या लाटांना समर्थपणे तोंड देत दिमाखात उभ्या असणाऱ्या 48 एकर सिंधुदुर्गाचे वैशिष्ट्य म्हणजे 2 मैलांची मजबूत तटबंदी आणि 30 फूट उंच, 12 फूट रुंद असा मजबूत तट. बुरुजांभोवती धारदार खडक आहेत. पश्चिमेस आणि दक्षिणेस अथांग सागर पसरलेला आहे. तटाच्या पायात 500 खंडी शिसे घालून किल्ला अभेद्य बनवला आहे.
काय वाच. मालवण समुद्र किनाऱ्याजवळील कुरटे बेटावर छत्रपती शिवाजी महाराजांनी सन 1664-67 मध्ये सिंधुदुर्ग किल्ला बांधला. किल्ले बांधणी गोविंद विश्वनाथ प्रभू यांच्या देखरेखीत करण्यात आली आणि हिरोजी इंदुलकर मुख्य वास्तुविशारद होते. तटबंदीला 26 बुरुज आहेत. किती बुरुज आहेत? 26 बुरुज असून त्यावर तोफा आणि पहारेकऱ्यांसाठी खोल्या आहेत. सन 1764 मध्ये ब्रिटिशांनी किल्ला ताब्यात घेऊन त्याचे फोर्ट ऑगस्ट असे नामकरण केले.
प्रवेशद्वार खास आहे, म्हणजे सरळ तुम्ही आत जाऊ नाही शकत. थोडं बुरुजांमध्ये लपलेलं प्रवेशद्वार आहे.
सिंधुदुर्गचे प्रवेशद्वार पूर्वेस आहे. या जागी प्रवेशद्वार आहे हे लक्षातच येत नाही. पाण्यातून मनुष्य तटावर उतरला की उत्तराभिमुख बुरुजांमध्ये लपलेली एक वाट दिसते. त्या वाटेनं आत गेले की गडाचा दरवाजा लागतो. आत गेल्यानंतर मारुतीचे छोटेखानी मंदिर आहे. हा दरवाजा भक्कम अशा उंबराच्या फळ्यांपासून तयार केला आहे. उंबराचे लाकूड खाऱ्या वातावरणात दीर्घकाळ टिकते. त्याला सागाच्या लाकडाची जोड दिली आहे. पश्चिमेकडे जरीमरीचं देऊळ लागतं. आजही तेथे लोक वस्ती करून राहतात.
हा प्रवेशद्वार, बुरुज आणि वरती नगारखाना. मागून प्रवेशद्वारातून आत आलं की जरीमरी मातेचं मंदिर.
तिथूनच बुरुजावर जाण्यासाठी मार्ग आहे. बुरुजावरून खाली बघितलं की जंग्या आणि फांज्यांच्या घेऱ्यातला दरवाजा दिसतो.
आणि तिथे मारुतीचं मंदिर. प्रवेशद्वाराच्या वर बुरुजावर नगारखाना आहे.
नगारखान्याला चारही बाजूंना खिडक्या आहेत. लाकडी मजला आता पडलाय. बुरुजावर गेल्यानंतर आजूबाजूचा 15 मैलांचा प्रदेश सहज दिसतो.
लाकडं ठेवून आहे ना इथे एक हे तयार केलं, फ्लोअर तयार केला होता, मजला होता. आता ती लाकडं पण कुजली आणि ते पण संपलं. आणि वर जाण्यासाठी पलीकडनं पायऱ्या होत्या तिकडे.
किल्ल्यावर शिवरायांच्या उजव्या हाताचे व डाव्या पायाचे ठसे आहेत. महाद्वारापासून उजव्या बाजूच्या तटावर 2 देवळ्या आहेत. एका देवळीत डाव्या पायाचा तर दुसरीमध्ये उजव्या हाताचा ठसा आहे.
शिवाजी महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे सिंधुदुर्ग किल्ल्यावर आहेत आणि ते या ठिकाणी. हे शिवाजी महाराजांच्या पायाचे ठसे आहेत. इथे शिवाजी महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे आहेत, पण काही नतद्रष्ट लोकांनी त्याच्या कड्या, लॉक तोडले दरवाजे उघडण्यासाठी. त्यांना हात लावून दर्शन घ्यायचं असतं.
हो, अशा घाईच्या वेळेला दे.
<laughs> त्या नारळाच्या झाडाला दोन अशा बेचक्या होत्या. एका झाडामधून दोन झाडं होती जॉईंट, त्याला वीज पडली त्याच्यावर.
खोडातनं. ओके.
किल्ल्यामध्ये शिवाजी महाराजांचे शंकराच्या रूपातील एक मंदिर आहे. हे मंदिर इसवी सन 1695 मध्ये छत्रपती राजाराम महाराजांनी बांधले. श्री शिवराजेश्वरांचे देवालय व मंडपात महाराजांची अन्यत्र कुठल्याही किल्ल्यावर न दिसणारी बैठी प्रतिमा फक्त इथे दिसते.
फोटोग्राफी अलाउड नाही आणि आतमध्ये शिवाजी महाराजांचं मंदिर आहे.
सिंधुदुर्ग किल्ल्याचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्यात आजही दर 3 वर्षांनी रामेश्वराची पालखी शिवराजेश्वर येथे येते. बाजूलाच स्वराज्याच्या जाज्वल्य इतिहासाची आणि अभेद्य आरमाराची साक्ष देणाऱ्या वस्तूंचे एक संग्रहालय आहे. या संग्रहालयात विविध तलवारी, भाले, कुऱ्हाडी, खंजीर ठेवलेले आहेत. शहाजीराजांनी शिवाजी महाराजांना भेट दिलेली तुळजा तलवार आणि वाघनखही इथं पाहायला मिळतात. युद्धप्रसंगी वापरावयाची विविध आयुध इथं पाहायला मिळतात.
देवळाच्या समोर जी होतं ना ती लोकांची घर आहेत, लोक राहतात इकडे.
म्हणजे किल्ल्यावर मग ते
किल्ल्यामध्ये वस्ती आहे आणि पावसाच्या 2-4 महिने पूर्ण बाहेरच्या लोकांशी कॉन्टॅक्ट तुटलेला असतो त्यांचा.
किल्ल्यावर अजूनही वस्ती आहे. काही लोक किल्ल्यावर राहतात अजूनही. शंभू महादेवाचं मंदिर आणि इथूनच ह्या विहिरीतून भुयारी मार्ग जातो, तो ओझरला निघतो.
आणि अंडरग्राऊंड इकडून तो 5-6 किलोमीटर ओझरला बाहेर पडतो.
बाप, कुठे?
ठीक आहे, ह्या विहिरीमधून तो जो अँगल दिसतोय तिकडे तो हा भुयारी मार्ग आहे.
हां हां, तिथे म्हणजे ती ओके, तो भुयारी मार्ग आहे का?
हा,
तो आहे ना, मध्ये गेल्यावर दिसणार ते पाणी कमी होतं तेव्हा ते. आता पाणी आहे ह्याच्यात, तेव्हा ते पाणी त्यांना माहिती असायचं. आणि हे किती 12.
इकडे पुढे गेलो ना की आपल्याला विहिरी दिसतील. त्या विहिरींचं वैशिष्ट्य म्हणजे हा किल्ला समुद्रामध्ये 1 किलोमीटर आतमध्ये आहे आणि तरीही त्या विहिरींना साखरेसारखं गोड पाणी आहे.
हां,
किल्ल्याच्या परिसरात गोड्या पाण्याच्या 3 विहिरी आहेत. त्यांची नावे दूधबाव, दहीबाव आणि साखरबाव. या विहिरींचं पाणी चवीला अत्यंत गोड आहे. किल्ल्याच्या बाहेर खारे पाणी आणि आत गोडे पाणी हा निसर्गाचा एक चमत्कारच मानला पाहिजे. त्यामुळे किल्ल्यावर राहणं सुलभ झालं. पाण्याचा अतिरिक्त साठा करण्यासाठी एक कोरडा तलाव बांधण्यात आला. सध्या याचा वापर पावसाळ्यात पिकवला जाणारा भाजीपाला व कपडे धुण्यासाठी होतो.
म्हणजे एवढा चारही बाजूने समुद्राने वेढलेला असताना सुद्धा आतमध्ये किल्ल्यामध्ये गोड्या पाण्याच्या 3 विहिरी आहेत. ही जी आहे ती साखरबाव. पाणी हे किल्ल्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट, त्यामुळे याचं रक्षण ही महत्त्वाची गोष्ट. मग त्यासाठी इथे या उन्हाळ्यामध्ये सैनिकांच्या लपण्याच्या जागा किंवा सैनिकांना थांबण्याच्या जागा या इथे आहेत. याच्या पलीकडे जी आहे ती दूधबाव, आणि दूधबाव ही थोडी चौरसाकार आहे, आणि दहीबाव, अशा 3 गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत.
ही दहीबाव.
भवानी मातेचं मंदिर आहे.
किल्ल्याच्या बरोबर मध्यावर भवानी मातेचं छोटेखानी मंदिर आहे. मंदिरात देवीचं दर्शन घेतलं. इंग्रजांनी हा किल्ला ताब्यात घेतल्यानंतर काही प्रमाणात तो उद्ध्वस्त करून टाकला. किल्ल्याच्या बांधणीसाठी वापरण्यात आलेला चुना आजही दिसतो. मराठ्यांचा भगवा ध्वज आणि त्याचा ध्वजस्तंभ 228 फूट उंच होता. त्यामुळे समुद्रातून दूरवर तो ध्वज सहज दृष्टीस पडत असे. ध्वजाला पाहून मच्छीमार खडकापासून लांब राहत असत. हा भगवा ध्वज इसवी सन 1812 पर्यंत फडकत होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापासून सार्वजनिक स्वच्छतेचा मापदंड घालून दिला आहे, हे विशेष.
आहे का वरती चालू पण?
हा मग
बघ एकदा जाऊन.
हा ये किल्ल्यावर शौचालयाची खास सोय आहे. म्हणजे जी बाहेरची तटबंदी आहे तिच्यामध्ये असा पायरी मार्ग आहे, दाखवतो या.
कोकणातील सिंधुदुर्ग किल्ल्याची उभारणी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची मानली जाते. असंख्य मावळ्यांच्या साक्षीनं आणि परिश्रमानं समुद्रात हा किल्ला उभा केला. तो आजही पर्यटकांना विशेष आकर्षित करतो. देशाच्या इतिहासात सर्वप्रथम सागरी आरमार उभा करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांना फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हणून ओळखलं जातं. सिंधुबंदी म्हणजे समुद्र ओलांडणे निषिद्ध समजल्या जाणाऱ्या काळात अशा गैरसमजुतींना बगल देत स्वतंत्र सागरी आरमाराची उभारणी करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांनी कुर्टे बेटाची निवड केली. या बेटाकडे जाण्यासाठी मार्ग शोधून देणाऱ्या तासाजी, गंगाजी, सावजी कोळी यांना इनाम दिले. हिरोजी इंदुलकरांना कुर्टे बेटावर किल्ला बांधण्याची आज्ञा केली. किल्ल्याच्या बांधकामासाठी सुरतेच्या स्वारीतून मिळालेल्या संपत्तीचा वापर करण्यात आला. सुमारे 500 पाथरवट, 200 लोहार, 100 गोवेकर आणि 3000 मजूर यांनी 3 वर्ष परिश्रम करून चैत्रशुद्ध पौर्णिमा शके 1589 म्हणजेच 29 मार्च 1667 रोजी बांधकाम पूर्ण केले. सिंधुदुर्ग हा जंजिरा म्हणजे जलदुर्ग. 12 महिने 24 तास त्याच्यावर समुद्रातील खाऱ्या पाण्याचा मारा होणार. मग तिथं गंज न पकडणारा धातू वापरायला हवा. शिसं गंजत नसल्यामुळं त्याचा वापर तटबंदीच्या बांधकामात केला गेला. सिंधुदुर्गाचा पाया ओतीव शिसे वापरून भक्कम केला गेला. शिवाजी महाराजांनी हिरोजी इंदुलकर यांना पत्र पाठवलं आहे. त्यात ते म्हणतात, पायात ओतण्यासाठी शिसे धाडायची व्यवस्था केली असे. नीट पाहून मोजून माल ताब्यात घेणे. बहुतेक महाराजांनी सिंधुदुर्ग बांधण्याचा निर्णय घेतला आणि कोकण मोहीम उरकून परत आले. शाहिस्तेखानाला जरब बसवली आणि सुरतेची मोहीम उघडली. ज्याप्रमाणे सुरतेची मोहीम मुघलांच्या अर्थकारणाच्या मुळावर घाव होता, त्याचप्रमाणे शिशाची मुख्य बाजारपेठ असलेल्या सुरतेहून मोठ्या प्रमाणावर शिसे मिळवणे हा देखील एक मुख्य हेतू असावा. त्याच पाठबळावर मग मिर्झा राजांची स्वारी, आग्रा भेट, आग्र्याहून सुटका, यामधील ३ वर्षात सिंधुदुर्गाचे काम थांबले नाही. जेव्हा सिंधुदुर्ग बांधून पूर्ण झाला, महाराजांनी पूजा केली व पुन्हा एकदा सुरत लुटली. हा सर्व पैसा व इतर सामान स्वराज्याच्या कामी आले.
म्हणजे तटबंदी अशी प्रशस्त आहे की आरामात आपण पूर्ण दुर्गफेरी याच्यावरनं करू शकतो.
सिंधुदुर्ग म्हणजे समुद्रातील दुर्ग. स्वराज्य हे चोहोबाजूंनी शत्रूंनी वेढलेले होते. एकीकडे विजापूरची आदिलशाही, दुसरीकडे मोगलाई, गोव्यात वसईत पोर्तुगीज, मुंबईत इंग्रज, जंजिऱ्याचा सिद्धी. जमिनीवर सर्वांचा बंदोबस्त करता येत होता, पण समुद्रावर इंग्रज, पोर्तुगीज, सिद्धींची दादागिरी होती. मोगल सुद्धा समुद्रावर हतबल होते. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी नाविक दल उभारलं. वसईचे पोर्तुगीज, मुंबईचे इंग्रज यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी खांदेरी उंदेरी हे जलदुर्ग, जंजिऱ्याचा बंदोबस्त करण्यासाठी कुलाबा, पद्मदुर्ग, विजयदुर्ग, तसंच गोव्याच्या पोर्तुगीजांचा बंदोबस्त करण्यासाठी सिंधुदुर्ग किल्ला बांधला.
म्हणजे खूप इंटरव्हलला अशा तटबंदीवरनं खाली उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. हे बघा, तिथूनही आहे.
गडावर ठिकठिकाणी तोफा ठेवण्याच्या जागा आहेत. बंदुका रोखण्यासाठी तटाला भोके ठेवली आहेत. सैनिकांसाठी पायखाने आहेत.
कंग्या आणि फांज्या प्रत्येक बुरुजावरती आणि तटबंदीवरती आहेत. हा खास दगड आहे, हा खास दगड इथे आहे, त्या कोपऱ्यात एक, आणि पुन्हा या बुरुजाच्या या कोपऱ्यामध्ये पण आहे. निशाणकाठी रोवायची असेल बुरुजांवरती याच्यामध्ये अडकवली जायची. रात्रीच्या वेळी कदाचित मशालीही अडकवल्या जात असतील. एवढ्या भर्राट वाऱ्यामध्ये मशाली इथे राहू शकत नाहीत, त्यामुळे मशालींचा तो अंदाज कदाचित बरोबर नसेल.
शिवरायांच्या पराक्रमात मोलाची कामगिरी बजावलेले हे फक्त किल्ले नाहीत, सत्ता केंद्र नाहीत, तर आपल्या माणसांच्या, समाजाच्या रक्षणासाठी उभी राहिलेली धारातीर्थे आहेत.
किल्ला बघून आता निघालोय. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.